तिकडून असं ना पाऊस भरून आलाय बघा, काहीच दिसत नाही तिकडचं. तर आलाय बऱ्यापैकी पाऊस, त्यामुळं पाणी नको द्यायला. पाणी दिलं की आमच्या शेतात साचतं पाणी. आलाय पाऊस बऱ्यापैकी. असं तिकडचं जरा अंधुकच दिसतंय, पहिलं तिकडचं दिसत होतं, तिकडून झालाय पाऊस. आलाय बऱ्यापैकी पाऊस. बऱ्यापैकी म्हणजे तरी पाणी द्यावं लागते कशी शंका आहे परत. पाऊस असा बुरबुर चालू राहिला ना तरी पीक येतं. तर मला तर यातलं माहिती नाही, पण सोयाबीनचं पीक येतं, त्याला लय पाणी नाही लागत, पावसाच्या ह्याच्यावर येतं ते.